एक भ्रष्ट मंत्री घालवला, आता दुसरा भ्रष्ट मंत्री भारतावर थोपवला, अशी टीका छगन भुजबळांच्या शपथविधीनंतर Anjali Damania यांनी केली आहे. तर राष्ट्रवादी कोर ग्रुपच्या निर्णयानंतर शपथ घेतली असल्याचं उत्तर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिले.
महाराष्ट्राचं राजकारण अगदी रसातळाला गेलंय आणि एक भ्रष्ट मंत्री गेला तर त्याच्याऐवजी दुसरा भ्रष्ट मंत्री आपल्या डोक्यावर थोपवण्यात येतोय, हे अतिशय दुःख देणारी गोष्ट आहे. आत्ताच्या घटकेला धनंजय मुंडेंविरोधात लढून ज्यांना आता त्यांचं मंत्रिपद दिलं गेलंय ते छगन भुजबळ अतिशय म्हणजे त्यांच्या विरुद्ध सुद्धा काही काळ मी लढून जो व्यक्ती अडीच वर्ष तुरुंगवास भोगून आला त्याला जर मंत्रिपद दिलं असेल तर काय बोलायचं असा प्रश्न पडलाय.
क्रिया प्रतिक्रिया प्रत्येक बाबतीमध्ये उमटू शकत असतात. मी या संदर्भात काही बोलणार नाही. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने छगन भुजबळांची शपथ झाली, ती पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरच्या बैठकीमधून ठरवून झाली.